जो कोई तुमको ध्याता त्रिभुवन सुख पाता. मैया जय जय गौ माता. सुख समृद्धि प्रदायिनी गौ की मिले, माँ की गौ की कृपा मिले. जो करे गौ की सेवा, जो करे गौ की सेवा, पल में विपत्ति टले. मैया जय जय गौ माता. आयु ओज.
सर्व सर्व हिंदू रक्षा समिती, त्याचप्रमाणे मा- सन्माननीय वेलिंगकर सर यांना आम्ही आमंत्रित करतो की व्यासपीठावरती त्यांनी व्यासपीठावरती.
विश्व हिंदू परिषद Sindhudurg जिल्हा गोरक्ष प्रमुख अशी यांच्याकडे दातृत्व आहे. त्यांनाही दिनेश गावडे यांनाही मी विनंती करतो की या ठिकाणी त्यांनी व्यासपीठावर उपस्थित राहावं. रश्मी नाईक, जगतजननी प्रमुख गोवा या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांनी या ठिकाणी व्यासपीठ.
व्यासपीठावर उपस्थित असलेले विविध हिंदू संस्थांचे प्रतिनिधी प्रमुख, इथे उपस्थित असलेल्या माता भगिनी, बंधुवर्ग, पोलीस बंधू, पत्रकार बंधू, पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त काळ आपला देश स्वतंत्र होऊन झाले. हा देश हिंदू राष्ट्र. आमच्या श्रद्धा ज्या आहेत त्या श्रद्धांनी श्रद्धांशी खेळणाऱ्या कुणालाही आम्ही सोडणार नाही. त्या श्रद्धांचं त्या त्या श्रद्धांचं रक्षण करणे हे आमचं कर्तव्य आहे. आणि त्या श्रद्धांचं रक्षण करत असताना त्या रक्षणकर्त्यांचं रक्षण करणे हे पोलिसांचं आणि कोणत्याही सरकारचं कर्तव्य बनतं. हे जे विसरलेले आहेत त्यांना हिंदू ऐक्य.